पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळेत आनंददायी 10 दिवस उपक्रम राबवण्याबाबत आपण न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. 28 ऑगस्ट 2024. विषय: आनंददायी रविवार उपक्रम येत्या पहिली ते आठवी तसेच येत्या सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 दिवस दप्तरविना उपक्रम राबविण्याबाबत उपरोक्त संदर्भ दिन विषयान्वये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 टास्क क्रमांक 92 ह्या कृतीसाठी तयार करण्यात आलेली मार्गदर्शक कृतीपुस्तिकेचा उपयोग करून आनंददायी शनिवार उपक्रमाची पहिली ते आठवीसाठी अंमलबजावणी कशी करायची तसेच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 दिवस दप्तरविना हा उपक्रम कसा राबवायचा याबाबतचे मार्गदर्शन सविस्तरपणे देण्यात आलेले आहेत. तरी ह्या मार्गदर्शक कृतीपुस्तिकेचा उपयोग करून सर्व मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेत सदर उपक्रम राबवावेत व वार्षिक नियोजन नमुना आराखडा शाळा स्तरावर अद्ययावत ठेवावा व पर्यवेक्षकीय यंत्रणेच्या शाळा भेटीमध्ये आराखडा तपासण्यात येईल याची नोंद घ्यावी. टीप: सहावी ते आठवीच्या दप्तरविना हा उपक्रम वर्षातून कोणत्याही 10 दिवस घेण्यात यावा आणि आपण आपल्या स्तरावर प्रथम व द्वितीय सत्रात विभागून घ्यावे. परिपत्रक पाहूया. समग्र शिक्षा विभागाचे 26 ऑगस्ट 2024चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. मुख्याध्यापक, सर्व माध्यम, सर्व व्यवस्थापन, CBSE आणि व ICSE शाळा वगळून त्याबाबत हे महत्त्वपूर्ण परिपत्रक. पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी 10 दिवस दप्तरविना उपक्रम राबविण्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती. 23/8/2024ला घेतलेल्या कार्यशाळेतील सूचनेनुसार आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे पूर्ण परिपत्रक आपण डाउनलोड करू शकता.